नव्या सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरला. पाच डिसेंबरला आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती. फडणवीसांच्या सरकारमध्ये शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची शक्यता. अमित शहा आणि नड्डांची शिंदेंना सूचना. पक्षातील मुख्य नेत्यांशी चर्चेनंतर शिंदे आज निर्णय घेणार. शिंदेंकडून बारा मंत्रिपदांची अमित शहांकडे मागणी. सोबतच विधान परिषदेच्या सभापती पदासाठीही आग्रही. गृह खातं सोडण्यास मात्र भाजपचा नकार. मतदानानंतर रात्री नऊ लाख नव्याण्णव हजार मतं कशी वाढली? निवडणूक आयोगाचा कारभार पारदर्शक नसल्याचा नाना पटोलेंचा आरोप. मी प्रदेशाध्यक्ष असताना काँग्रेसनं ब्याऐंशी जागा जिंकल्या, पटोलेंनी सोळा पर्यंत खाली आणल्या. भाजप नेते अशोक चव्हाणांचा टोला. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता. कुटुंबातील दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार. एकवीसशे रुपयांचं आश्वासन असलं तरी तूर्त पंधराशे रुपयेच दिले जाणार. काळजीवाहू सरकार असताना वक्फ बोर्डाला दहा कोटींचा निधी देणं ही प्रशासकीय चूक असल्याचं देवेंद्र फडणवीसांचं मत. नवं सरकार चौकशी करणार, फडणवीसांची माहिती. राज्यात महत्त्वाच्या प्रकल्पांना केंद्राची मंजुरी. नाशकात शंभर कोटींचा रामकाल पथ उभारणार, तर सिंधुदुर्गातील पाणबुडी पर्यटन प्रकल्पासाठी केंद्र सरकारचा निधी. देशभरातील तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी किमतीच्या प्रकल्पांना मान्यता. Gondia जिल्ह्यात शिवशाही बसचा भीषण अपघात. मृतांचा आकडा अकरावर, तीस ते पस्तीस प्रवासी जखमी. मृतांच्या नातेवाईकांना दहा लाखांची मदत जाहीर. दुचाकीवरील दोघांनाही हेल्मेटची सक्ती. पुण्यात मात्र दंडात्मक कारवाईला बगल. जानेवारीपासून कारवाई करणार असल्याची पोलिसांची माहिती.